ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण श्री माधवराव रानडे पुणे यांनी लिहिलेल्या लेखाचा पुढचा भाग ऐकणार आहोत. आजही अनुग्रहाच्या त्या प्रसंगाची आठवण झाली की हसू येतं. आता याला निव्वळ योगायोग कसं म्हणायचं? मग आठवतात स्वामी सत्यदेवानंदांच्या पदाच्या त्या ओळी, पूर्व सुकृताची जोडी दावी संप्रदाय दावी संत पाय. श्री स्वामींनी एकोणीसशे अडसष्ट साली पदरात घेऊन कृपानुग्रह केला, पण एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली श्री स्वामींनी समाधी घेतल्यानंतर हा आपला पारमार्थिक प्रवासाचा शेवट असंच वाटलं. पण श्री स्वामींच्या महासमाधीपूर्वी दिलेल्या खालील आश्वासनानं थोडा धीर आला. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका, आज कालचे नवोच आम्ही, माऊलीनेच आम्हाला इथं पाठवलं, दिलं काम तिच्याच कृपेने पुरं झालं, आता आम्हाला नाही कुठं जायचं, इथेच आनंदात राहायचं. आणि माऊलीने अन्यत्र पाठवलं आणि तिथे अवतीर्ण व्हावं लागलं, तरी आता चैतन्य स्वरूपात इथं आमचं अखंड वास्तव्य आहेच. स्वरूपानंद. श्री स्वामींच्या या आश्वासनाचा प्रत्यय पुढे अनेक प्रसंगातून आला. मन निर्धास्त झालं. स्वामी कृपेनं श्री समर्थ रामदासांचा खालील संदेशही दृष्टीस पडला. माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी, नका करू खटपट, पहा माझा ग्रंथ नीट, तेणे सायुज्याची वाट गवसेल की. समर्थांच्या या अखेरच्या संदेशातील शेवटच्या दोन ओळीतील मर्म लक्षात घेऊन मी स्वामींचं सर्व साहित्य मनापासून वाचलं. तो माझा आवडता छंद बनला, कारण त्यातील शब्दा शब्दातून स्वामी आपल्याशी प्रत्यक्ष संवाद साधत असल्याची, या ना त्या प्रकारे सायुज्याची वाट दाखवत असल्याची जाणीव झाली. गुरुमानियो ग्रंथ या शीख धर्मातील उक्तीची साक्ष पटली. स्वामी साहित्यातील रसाची, ब्रह्मरसाची गोडी लागली. त्यांच्या एका अभंगात स्वामी म्हणतात, माझे मजपाशी सापडले धन, आनंदले मन आत्मरंगी, सोडवेना मज नित्य नवी गोडी, सेवितो आवडी ब्रह्मरस. या त्यांच्या शब्दाची प्रचिती आली. ऐहिक जीवनात सद्गुरूंच्या कृपेची माझ्या मावशी करवी दानात मिळालेल्या त्या कवच कुंडलांची सतत जाणीव होत राहिली. अठराशे एक्क्याऐंशी साली जेथे जातो तेथे या माझ्या पुस्तकात अनेक प्रसंग मी लिहिले आहेत. त्या आत्मरंगाची गोडीच न्यारी. आजही ज्या कोणा व्यक्तीला या शाश्वत सुखाची ओढ असेल त्यानं निशंक मनानं या अढळ श्रद्धेनं कोकणातील या पंढरीला यावं. श्री स्वामींची खोली आणि समाधी मंदिराचे दर्शन घेऊन स्वतः शांती सुखाचा अनुभव घ्यावा. ओम रामकृष्ण हरी या मंत्राचा जप, अहम आत्मा हे कधीही विसरू नये, हे कधीची विसरू नये ही शिकवण श्री स्वामींच्या साहित्यातून यासाठी मिळणारं भरपूर मार्गदर्शन आणि चैतन्य स्वरूपातील श्री स्वामींचे कृपाशीर्वाद यांच्या सहाय्यानं आपला उत्कर्ष करून घ्यावा. श्री स्वामींच्या स्वामी म्हणे झालो मीची चराचर, नांदतो साचार एकलाची या वचनाचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. आळंदी येथील श्री ज्ञानेश्वर माऊलींची समाधी, शिर्डी येथील श्री साई संस्थान, श्री गोंदवले संस्थान, सज्जनगड येथील श्री समर्थ संस्थान, निंबाळ येथील गुरुदेव रानडे यांची समाधी तसेच अन्य काही पवित्र ठिकाणी पवित्र ठिकाणी कोणी पीठा पीठाधीश असल्याचे माझ्या तरी ऐकिवात नाही. त्या त्या जागी त्या त्या संत सत्पुरुषांच्या वास्तव्यातून निर्मित ध्वनी लहरींचा चैतन्यरूप अस्तित्वाचा फायदा श्रद्धाळू भाविकांना आपसुकच मिळतो. हीच तर त्या स्थान महात्म्याची किमया. त्यातही कोणा सांप्रदायिक अधिकारी वारसदाराकडून मार्गदर्शन मिळाल्यास दुधात साखर असे समजावे. अपरोक्ष अनुभूती व अविस्मरणीय आविष्कार यांचा दुर्मिळ संगम असलेल्या श्री स्वामींनी त्यांच्या अनुभव विश्वाचे दालन मितुल्या आणि रसाळ वाणीमध्ये आपल्यासाठी अक्षरबद्ध केले आहे. हे आपलं महत्भाग्य. स्वच्छ पांढऱ्या कपड्यातील कृश पण तेजपुंज हळूहळू एक एक पाऊल टाकीत स्वतःच्या खोलीतून देवघराकडे आरतीसाठी अथवा जेवणासाठी माझघराकडे जाणारी श्री स्वामींची मूर्ती आजही डोळ्यापुढे स्पष्ट उभी राहते. मनोमंदिरात कायम घर करून राहिलेल्या त्या चिरंतन सुखद आठवणी पाहता पाहता सचेतन होतात व त्यांच्या मुखावाटे असंख्य वेळा निघणारा कर्णमधुर ओम हा चिरपरिचित नाद कानाला सुखावतो. न सुखावतो तोच परत आकार निराकारात विलीन होतो. राहतात त्या फक्त आठवणी आणि स्वामींची प्रसन्न मुद्रा आणि सुहास्य वदन. मनाला प्रश्न पडतो, तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे? आणि त्याच वेळी लक्षात येतो, सगुण निर्गुण एक स्वरूपानंदुरे. श्री माधव रानडे यांचा हा लेख इथे पूर्ण होतोय. उद्या आपण कै दत्तो वामन पोद्दार यांचा लेख ऐकणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.